आज गाडगे महाराजांच्या पुण्यतिथी याचं निमित्त साधून आम्ही त्यांच्याच प्रेरणेतून स्वच्छता मोहीम राबवायचं आज नियोजन केलं. आमच्या खिरेश्वर गावाच्या जवळ इथं मोडकं देऊळ म्हणून आहे, त्याच्याजवळ पर्यटकांनी बरीचशी घाण केली होती, तर ती गोळा करण्याचं काम आमची संस्था आहे राजा हरिश्चंद्र बहुउद्देशीय सामाजिक संस्था प्रतिष्ठान, त्याच्यातर्फे स्वच्छतेचं काम हाती घेतलं आहे. तर याच्यामध्ये जवळपास 10-12 गोण्या आम्ही नेऊन टाकल्यात, कारण गोण्या आम्ही जरा कमी आणलेल्या. तर त्याच्यात आता बऱ्याचशा टाकल्यात, अजून बऱ्याचशा बाटल्या पण, अजून थोडंसं गोळा पण करायचं आहे अजून. त्यामध्ये बऱ्याचशा बाटल्या, पत्रवाळ्या, जास्तीत जास्त खाद्यपदार्थांचे रॅपर्स, चमचे, चहाचे कप अशा गोष्टी या ठिकाणी होत्या पडलेल्या. आता बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी स्वच्छता आम्ही केलेली आहे या परिसरात. आणि अजून आता इकडं मंदिराच्या पलीकडच्या साईडला स्वच्छता करायला जाणार आहेत आम्ही. हे पहा, अशा पद्धतीने ठिकठिकाणी आम्ही कचरा गोळा केलेला आहे, बऱ्याचशा बाटल्या.
आपण पाहू शकता, या ठिकाणी भरपूर कचरा दिसतो.
जवळपास हा कमरेइतका खोल खड्डा आहे, याच्यात बराचसा कचरा गोळा केलेला आहे, म्हणजे वाऱ्याने इकडे तिकडे उडू नये यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण विल्हेवाट व्यवस्थित लावणार आहे.